रविवारचा सुट्टीचा दिवस होता. नवरा बायको घरामध्ये रोमॅन्स करत होते. भर दुपारी दोघे जण घामाने चिंब भिजलेले होते आणि जे घडायला नको होतं ते घडलं. ती महिला त्या दिवशी गरोदर राहिली. 9 महिन्यानंतर तिच्या पोटामधून एका महान येडजव्या पोरग्याचा जन्म झाला आणि त्या पोरग्याचं नाव आहे सोन्या. सोन्या.
या सोन्या नावाच्या येडजाव्या पोराला इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती कोण ओळखत नाही असं नाही, सगळीजण त्याला आता ओळखायला लागल्यात, कारण की या सोन्याला स्वतःच्या कंटेंटपेक्षा स्वतःचं ढुंगण लोकांना दाखवायला जास्त आवडतं. तर चला मित्रांनो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अब्बा डब्बा जब्बा.
नांद करतो का? येवाज लागते. लवकर लवकर आपल्या मित्राला हा रील्स पाठवा. पहिले माझं रेट होतं 300, आता फक्त आणि फक्त 200 रुपये.
बघ भावा, कुणाला जर जायचं असेल तर जावा. 200 रेट आहे, 300 पण नाही आहे या सोन्याचा रेट. कुणी पण जावा, तेल पण याचा आहे, चटई पण याची आहे, जागा पण याची आहे, रूम वगैरे सगळं सगळं हे मॅनेज करतंय. बाकी काय नाही, आपण फक्त आपली तलवार घेऊन जायचं, ह्याच्या तलवारीवरती तलवार घासायची, धार काढायची, अशी धार धार चांगली धार काढायची आणि बाकी काय नाही, याला फक्त उसाचा रस पाजायचा, एवढंच काम आहे.
पटपट आपल्या मित्राला लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा. तेल माझी, चटई माझं, तुमचं फक्त येण्याचं काम आहे.
तर सोन्या, तू जसं रिक्वेस्ट केलंस, तू जसं सांगितलंस की बाबा ही रील प्रत्येक मित्राला पाठवा, ह्याला त्याला पाठवा, कुणी पण या तुझ्यावरती चढा. मी माझ्या मित्राशी पाठवली, तिने काय रिप्लाय दिलाय माहिती आहे का? पहिला रिप्लाय दिलाय, डाऊन पेमेंट किती भरायला पाहिजे. आता सांग बाबा, डाऊन पेमेंट किती भरायला पाहिजे? उगाच कसं माझे मित्र बाद लवड्याचं आहेत, डाऊन पेमेंट जर तिने उद्या भरलं नाही तर उगाच उद्या तुझी मशीन खराब व्हायची. तर दुसरा रिप्लाय आलाय की बाबा बजाज फायनान्स होतंय का? बजाज फायनान्स होत असलं तर बाबा सांग मला, रिप्लाय दे, त्यासनी सांगतो मी, मित्राला सांगतो. तिसरा रिप्लाय आलाय, अननोन नंबरवरनं आलाय कोणाच्या तरी, माझ्यात सेव्ह नाही नंबर, बहुतेक माझा मित्रच असेल. उधारी चालती का? तर सोन्या बघ, उधारी वगैरे काय चालत असली तर सांग, माझ्या व्हिडिओ खाली कमेंटमध्ये टाक बाबा, काय बजाज फायनान्स उधारी वगैरे काय चालतंय, पैसे घेऊन यायला पाहिजे का नंतर दिलं तर चालतंय, काय असेल ते तुझं सांग, रेट वगैरे काय ते फिक्स करून सांग. माझ्याकडे पण भरपूर पब्लिक आहे, तुला देतो पाठवून.
माझं नशीब फुटले, तुम्हाला तरी काय सांगू मित्रांनो. शुभ्याने लई मारले बघा, माझं तोंड सुजवले, अख्खं तोंड सुजवले.
अरे शुभ्यानं तुझं तोंड सुजवायला नाही पाहिजे, तुझं ढुंगण सुजवायला पाहिजे हाणून हाणून. तुझ्या ढुंगणात लय आग आहे. अरे काय येड जवळ प्रकार करतेस, तुझ्या रील्स बघितल्यात, एक पण रील चांगली नाही, सगळं येड जवळ गांड नाचवतंयस, इकडे तिकडे नागडं नाचतंयस, त्याच्या आईला कुठनं काय तुला सुचतंय काय माहीत. अरे सोन्या काय करतोयस रे, जरा सोन्यासारखं वाग की, कुठनं आणलास ह्यो ढुंगण नाचक डान्स? जरा सोन्यासारखं काहीतरी कर, जरा माणसासारखं काहीतरी वाग. हे असलं येडचाळ करतोयस, तुला नावं ठेवतेली लोक पण असे तापायला लागले, ते गरम व्हायला लागले ते. उद्या जर येऊन पाळी पाळीनं तुझ्यावरती चढलीत तर तुलाच त्रास होणार आहे.
प्लीज वाचवा, शुभ्या आणि विशाल आलेत माझी इज्जत लुटायला. प्लीज वाचवा, कुठं जाऊ कुठं जाऊ? शुभ्या आणि विशाल आलेत माझी इज्जत लुटायला. वाचवा वाचवा वाचवा, कुठं जाऊ? इथं लपते, वाचवा.
हे कसलं रील स्टार आहे रे ये येड झव पूर्ण, काय खरं नाही बाबा, लोक नावं ठेवतात ते खरंच आहे. अरे काय ये मोगलीची काय बहीण होतीस का काय? डायरेक्ट वरती चढतेस खाली उतरतेस आणि शुभ्याने विसल्या कसली इज्जत तुटा येणार आहे? तुझा नवरा येत नव्हता ते? अरे सोन्या, जर तुझ्या आई बाबानं तुझ्या पाहुणे रावळ्याने हे तुझं व्हिडिओ जर बघितलं आणि बघितलं असतीलच तर ते काय म्हणत असतील तू जरा विचार केलायस? ते म्हणत असतील तिच्या आईला लहानाचा मोठा केला पोराला आणि पोरगं मोठं झाल्यावर बायला निघालं. आता हे सोन्याचं तुम्ही येड जवळ व्हिडिओ बघतायच, कसं सोन्या करतंय, कसं हलवतंय. सोन्याला वाटत असेल लोक चांगलं म्हणतात, मला व्ह्यूज येतात, ते माझं फॉलोअर्स वाढतात, ते आपली पब्लिसिटी वाढायला लागली आहे. पण सोन्या असं काही नाही. लोकांना माहिती आहे आठवड्यातनं एक दिवस तू सेलमध्ये जातोयस, तिथनं साड्या गोळा करून घेऊन येतोयस आणि हे येडं चाळ करतोयस.
अच्छा है मैं अंधा हूँ.
त्याच्या आईला अवघड आहे बाबा, लोक व्हायरल व्हायसाठी फेमस व्हायसाठी काय काय करू शकतात. आता हा सोन्याच बघा, एक पुरुष आहे, एक मेल आहे, तरी पण एखाद्या बाईसारखा येडचाळ करते.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
लहानपणी ह्यो सोन्या 100% पोरींच्या मधनं जास्त हिंडत असणार, त्यामुळे हे असं झालंय. आता ग बाई मावशी असं झालंय हे सोन्या. जरा पोरांच्या मधनं हिंडला असतास तर जरा पोरासारखा वागला असतास. हे आता काय करतोयस, तुझं तुला गोड वाटतंय.
कोई ना कोई चाहिए गांड मारने वाला,
काय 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 बोललास? क्या मारनेवाला?
गांड मारने वाला.
अरे तुझ्या ढुंगणाला चावलं पिसळलेलं कुत्रं, काय बोलतोयस रे? कोई ना कोई चाहिए डांग मारनेवाला हाय आपल्याकडं डांग मारनेवाला. ह्याच्या अगोदर पण मी भरपूर व्हिडिओ बनवल्यात, त्यासनी पण गाठून दिला ह्यो माणूस, तुला पण गाठून देतो.
टा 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 मोठ्या नुन्नीचा टकला माणूस.
सोन्या जर त्या मामाच्या धोत्रातनं नागोबा बाहेर आला, तांबारलेला त्यांचा गंजलेला नागोबा जर बाहेर आला तर तुझं काय खरं नाही. तू मात्र मागणं पळून जाऊ नको. आयुष्यात मी एवढं रील स्टार बघितलं, एवढं व्हिडिओ बघितलं, सगळं बघितलं, पण ह्याच्यासारखं येड झव पोरग कधी बघितलं नव्हतं. या सोन्याला स्वतःच्या शरीरापेक्षा ह्याच्या ढुंगणाची जास्त काळजी आहे. प्रत्येकाला सांगतो याने चढा याने चढा, अरे काय हाय का नाही?
विशाल आणि शुभ्या, तुम्ही लवकर येणार आहो का नाही सांगा. मग तुमच्या सासरासोबत लग्न करून, सासरासोबत लग्न करून त्याच्यासोबत मी सेट होणार
अरे काय बोलतोय सोन्या, चांगल्या चांगल्या नात्यासनी तू कलंक लावायला लागलायस. जरा तोंड आवरून बोल रे, जरासं तोंड आवरून. हे बोलायच्या अगोदर तुला मुळव्याध का नाही लागली? मला तरी वाटतं मित्रांनो, एक असा दिवस यायला पाहिजे, सोन्या असा झोपलेला असायला पाहिजे घरामध्ये आणि मुंग्या बारीक बारीक मुंग्या, चावकुऱ्या मुंग्या अशा यायला पाहिजेत आणि सोन्याच्या ढुंगणामध्ये जायला पाहिजेत. ढुंगणामध्ये जाऊन त्याने असं एक वारूळ मोठं त्यांचं घर तयार करायला पाहिजे मुंगळ्यांनी. त्यावेळी सोन्याला समजेल की बाबा मोठ्या केळापेक्षा मुंगीच जास्त त्रास देते.
आहे. शुभ्या आणि विशालला लवकरात लवकर व्हिडिओ पाठवा मित्रांनो, नाहीतर मी त्यांच्या सासरासोबतच लग्न करणार आहे.
हे बघ baylya सोन्या, तू आता त्या म्हाताऱ्या आजोबासोबत लग्न कर, त्याच्यासोबत हनीमून कर, नाहीतर काहीतरी कर, व्हिडिओ कर, MMS बनव, कुणाला काही झाट फरक पडणार नाही. फक्त तू माझ्या फीडमध्ये येत जाऊ नकोस, नाहीतर हे असं तुझं रोस्ट होतंय बघ.
विशाल आणि शुभ्या, तुम्ही येणार आहो का नाही का सासरासोबतच लग्न करू?
आजपासून मी तुमची विशाल शुभ्या, आजपासून मी तुमची नाही, माझा नवरा.
आता या बायल्या सोन्याचं किती नवरा आहेत काय माहीत नाही, 50-60 असतील, 100 असतील, 200 असतील, पण तरी पण या सोन्यानं सासऱ्यासोबत लग्न केलं, त्या पण म्हाताऱ्या झालेल्या आजोबाबरोबर. अरे सोन्या, तुझ्या सासऱ्याचं वय झालंय, त्यांची निम्म्याला जास्त लाकडं गेल्यात, जाग्यावरती पोच झाल्यात आणि तू कशाला काय करायला लागलायस? खरं सोन्या तुला सांगतो, एकदा का तुझ्या म्हाताऱ्या सासऱ्याची फिलिंग बाहेर आली की समजून जा तुझं काय खरं नाही. त्याच्या नागोबाला मग कसं शांत करणार तुझं तू बघ. मोठी बीन वाजू, पिप्पानी वाजू, नाही तर डॉल्बी सिस्टीम लाव, काय तुझं खरं नाही बघ.
अहो शुभ्या आणि विशाल आता माझा नवरा आहे. शुभ्या आणि विशाल माझे नवरा आता नाही.
आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर सोन्याला आणि सोन्याच्या सासऱ्याला मी एकच म्हणणार आहे की म्हातारे सासरे, तुम्ही उचला तुमची तलवार आणि सोन्याला करून टाका 2 मिनिटात गरवार. यात खरं तर चुकी कुणाचीच नाही. सोन्याला जन्म घ्यायचा होता बाईच्या रूपात आणि तो झाला पुरुषाच्या रूपात. म्हणजे याचं गुण सगळं बायल्या वाणी आहेत, हिची सगळी चाल ढाल सगळी बाई वाणी आहे, पण खाली हत्यार मात्र पुरुषाचा आहे. हे बघ सोन्या, तुला सगळीजण शिव्या देतात, सगळीजण नावं ठेवतात, सगळीजण काय पण बोलू देत, पण तू येड जावा आहेस. आपल्याला माहिती आहे की नाही तू येड जावा आहेस, तर तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, आपला चुत्यापणा थांबवू नकोस.
अरे भडव्या, कशाला हे सगळं करतोस?
पण मला एक सोन्या प्रश्न विचारायचा होता पर्सनली तुला की बाबा तू साडी वगैरे घालतोयस, बाईसारखं सगळं नाटक वगैरे करतोयस, ड्रामा वगैरे असं कंबर वगैरे हलवतोयस, सगळं येड झव प्रकार करतोयस, सगळं करतोयस, पण तू आतमध्ये मेन्स अंडरवेअर घालतोयस का? म्हणजे तुला समजलं असेल मी काय म्हणतोय. तर मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त आणि फक्त इंस्टाग्रामवरच्या आपल्या फीडमध्ये या सोन्याचा व्हिडिओ आला नाही पाहिजे, म्हणजे कसं सगळं सुखात सगळं सुरळीत चालतंय. किंवा सोन्या तर येड जावा, येड्या भोकाचा, हे काय याला किती बोललं, किती शिव्या दिल्या, काय बोललं, याला काय झाटाचा फरक पडत नाही. तर मित्रांनो, इथंच आपण आता थांबूया. आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली वैयक्तिक घेऊ नका. बाकी काय नाही. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.